नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जर्मनी भेटीवर गेलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यात आज दहशतवाद आणि कट्टरतावाद या मुद्द्यांवर चर्चा. मानवी जीवनात प्रगती साधण्याचं शिक्षण हे उत्तम माध्यम, देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक संस्थांची गरज, राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडून व्यक्त. शिक्षण संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांचं प्रतिपादन. केंद्र सरकारच्या ई पोर्टल योजनेविरोधात औषध विक्रेत्यांचा आज देशव्यापी संप, अन्न आणि औषध प्रशासनाकडून नियंत्रण कक्ष स्थापन. झिका आजाराला घाबरू नये, सरकारनं प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत, आरोग्यमंत्री दीपक सावंत यांची ग्वाही. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा बारावीचा निकाल जाहीर. आणि एक जून ते एकतीस जुलै दरम्यान यांत्रिकी नौकाद्वारे मासेमारी बंद ठेवण्याचा राज्य सरकारचा आदेश. आता सविस्तर वृत्त. जर्मनी दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यात काल चर्चा झाली. व्यापार, गुंतवणूक आणि सुरक्षा या मुद्द्यांसह दहशतवाद, कट्टरतावाद आणि हवामान बदलाविषयीही दोघांमध्ये चर्चा झाली, असं भारतीय दूतावासातील अधिकारी मुक्ता दत्ता तोमर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मर्केल आज फोर्थ इंडो जर्मन कन्सल्टेशन या परिषदेला उपस्थित राहणार आहेत आणि उद्योजकांशी संवाद साधणार आहेत. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याला सरकारचं प्राधान्य असून सागरमाला योजनेत चौदा औद्योगिक क्लस्टर उभारण्यात येणार असल्याची माहिती भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत दिली. शिपिंग कॉर्पोरेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या green port and oil spill management या परिषदेत ते बोलत होते. सागरमाला प्रकल्पामध्ये बारा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. बंदरांमध्ये खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी एल एन जीचा वापर इंधन म्हणून करण्यात येणार आहे. गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांमध्ये जलवाहतुकीसंदर्भात बांगलादेशबरोबर करार करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. नजीकच्या काळात दोन लाख बसेस इलेक्ट्रिकवर चालवण्यात येतील, असंही ते म्हणाले.
मानवी जीवनात प्रगती घडवण्यासाठी शिक्षण उत्तम माध्यम असून देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक शिक्षण संस्थांची गरज आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सांगितलं. राष्ट्रपती भवनात काल त्यांच्या हस्ते पंजाबमधल्या पंधरा शिक्षकांना पाचवा मालती ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान केल्यानंतर ते बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न विचारण्याची जिज्ञासा उत्पन्न करणाऱ्या, तर्कसंगत विचार करण्याची क्षमता निर्माण करणाऱ्या शिक्षकाला खरा शिक्षक म्हणता येईल, असं ते म्हणाले. शिक्षण मानवी मूल्यांचा विकास करतं, म्हणूनच शिक्षणाचा अधिकाधिक लोकांमध्ये प्रसार करायला हवा, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. विद्यापीठ आणि उच्च शिक्षणाच्या क्षेत्रातल्या संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. हिंसा, वर्चस्ववाद याला विद्यापीठ आणि संस्थांच्या परिसरात थारा देता कामा नये, असंही ते म्हणाले. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात काल त्यांच्या हस्ते फर्ग्युसन गौरव आणि फर्ग्युसन अभिमान पुरस्कारांचं वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. फर्ग्युसनचे माजी विद्यार्थी आणि माजी गृहसचिव डॉ माधव गोडबोले यांना फर्ग्युसन गौरव, तर उद्योगपती लीला पूनावाला, मूत्रविकार तज्ज्ञ डॉ सुरेश पाटणकर, शास्त्रीय गायक महेश काळे यांना फर्ग्युसन अभिमान पुरस्कार प्रदान करण्यात आले. मरणोत्तर कीर्तिचक्र मिळालेले सेकंड लेफ्टनंट ऋषी मल्होत्रा यांनाही फर्ग्युसन अभिमान पुरस्कार अर्पण करण्यात आला. केंद्र सरकारच्या ई पोर्टल या इंटरनेट आधारित औषध खरेदी विक्रीच्या नव्यानं येऊ घातलेल्या योजनेविरोधात देशभरातले औषध विक्रेते आज आपली दुकानं बंद ठेवणार आहेत. औषध विक्रेता संघटनेनं ऑनलाईन औषध विक्रीला पूर्वीपासूनच विरोध दर्शवला आहे. यावर उपाययोजना करताना केंद्रानं सर्वच औषध विक्रेत्यांसाठी ई पोर्टल योजना सुरू करण्याचं जाहीर केलं. त्यामुळे औषध खरेदी विक्रीचे सर्व व्यवहार पारदर्शक होणार आहेत. औषध विक्रेता संघटनेने मात्र या योजनेला विरोध दर्शवत आज देशव्यापी संपाचं पाऊल उचललं आहे. या संपात राज्यातले सुमारे बहात्तर हजार तर देशातले सुमारे नऊ लाख औषध विक्रेते सहभागी होणार असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. मात्र या संपातून रुग्णालयांमधली औषध दुकानं आणि दिवसरात्र औषध दुकानांना वगळण्यात आलं असल्याची माहिती संघटनेनं दिली आहे. संप काळात सर्वसामान्य रुग्णांचे हाल होऊ नयेत यादृष्टीनं खासगी, शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयांमध्ये पुरेसा औषध साठा ठेवण्याचं आवाहन अन्न आणि औषध प्रशासनानं केलं आहे. रुग्णांच्या तक्रारीसाठी प्रशासनाकडून विभागीय आणि जिल्हास्तरीय सह आयुक्त कार्यालयांमध्ये नियंत्रण कक्षांची स्थापनाही करण्यात आली आहे. झिका या आजाराचा विषाणू भारतात आढळून आला असला तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये. योग्य त्या प्रतिबंधक उपाययोजना करून या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो. शासनानं त्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या आहेत, अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी दिली आहे. या आजाराची लक्षणं साधारणपणे डेंग्यूसारखी असतात. यात ताप, अंगावर पुरळ उठणं, सांधे किंवा स्नायुदुखी, थकवा आणि डोकेदुखी यांचा समावेश होतो. ही लक्षणं दोन ते सात दिवसांपर्यंत राहतात. यावर विशिष्ट औषधं किंवा प्रतिबंधात्मक लस उपलब्ध नसली तरी खबरदारीच्या उपायांमुळे या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो, अशी माहिती सावंत यांनी दिली.
रुग्णांनी विश्रांती घ्यावी, पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थांचं सेवन करावं आणि तापाकरता पॅरासिटामॉल हे औषध घ्यावं असंही त्यांनी म्हटलं आहे. या आजाराच्या विनामूल्य निदानाची सुविधा पुणे शहरातल्या निदान केंद्रांवर करण्यात आली असल्याची माहितीही सावंत यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून राज्यात साडे एकोणनव्वद टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यात मुलींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के असून मुलांचं प्रमाण सत्याऐंशी टक्के आहे. कोकण विभागानं निकालात बाजी मारली असून तिथे पंच्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोल्हापूर आणि पुणे एक्क्याण्णव टक्के, औरंगाबाद नव्वद टक्के, नागपूर आणि अमरावतीमध्ये एकोणनव्वद टक्के तर मुंबई आणि नाशिक विभागांचा निकाल अठ्ठ्याऐंशी टक्के लागला आहे. देशातलं नरेंद्र मोदी सरकार मागासवर्गीय समाजासाठी चांगल्या योजना राबवत आहे असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली इथं केलं. रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचाच उमेदवार विजयी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार जर आघाडीत आले तर त्यांचा विचार राष्ट्रपतीपदासाठी होऊ शकतो असंही ते यावेळी म्हणाले. सत्कार सोहळ्याला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, महापौर राजेंद्र देवळेकर यांच्यासह विविध पक्षांचे नेते उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या माळेगावात जागोजागी स्वच्छता आणि प्रसन्नता जाणवते. गेल्या सात वर्षांपासून नागरिकांनी एकत्र येऊन या गावाचा विकास केला आणि त्याचंच फलित म्हणून स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गत दहा लाख रुपयांचा पुरस्कार माळेगावला मिळाला आहे. पनवेलमधल्या खारघरच्या एन I F T अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीचा दीक्षांत सोहळा काल झाला. एकूण दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना यावेळी पदव्या प्रदान करण्यात आल्या. कलात्मक पद्धतीनं तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. एन I F T ही व्यवस्थापन आणि फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण देणारी संस्था आहे. फॅशन आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आव्हानांचा सामना करावा लागतो, त्यासाठी विद्यार्थ्यांनी तयारी ठेवावी असं संस्थेच्या महासंचालिका सारडा मुरलीधरन यांनी सांगितलं.
निफ्ट के वैसे हमें हमारे सोलह सेंटर्स हैं निफ्ट के ऑल अराउंड इंडिया और हर साल दो हज़ार और ढाई हज़ार के बीच नंबर्स में हमारे बच्चे ग्रेजुएट होते हैं और ग्रेजुएट होते हैं फैशन कम्युनिकेशन में, फैशन डिज़ाइन में, टेक्सटाइल्स डिज़ाइन है, एक्सेसरीज एंड लाइफस्टाइल में है. We also have fashion technology और हमारी दो तीन लेदर डिज़ाइन है. तो डिज़ाइन कोर्सेज के अलावा हमारे पीजी कोर्सेज हैं.
मुंबईतल्या उदयदादा लाड फाउंडेशन अर्थात यू आर एल तर्फे देण्यात येणाऱ्या सामाजिक आणि साहित्यिक गौरव पुरस्कारांचं वितरण काल मुंबईत करण्यात आलं. आनंदवन इथल्या महारोगी सेवा समितीचे सचिव डॉक्टर विकास आमटे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रत्येकी एक लाख रुपये आणि सन्मानचिन्ह या स्वरूपाचे सामाजिक गौरव पुरस्कार बीड जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते दीपक नागरगोजे आणि सातारा जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अविनाश पोळ यांना देण्यात आले. साताऱ्याचे प्रशांत पोतार यांना डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती सामाजिक पुरस्कारानं गौरवण्यात आलं, तर मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांना यू आर एल फाउंडेशन साहित्य जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ आज सकाळी बांगलादेशच्या किनाऱ्यावर धडकलं. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थापन विभागानं मदतीचं आणि किनारपट्टीवरच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. संपूर्ण किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून चितगाव बंदरातले सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. या वादळाचा परिणाम ईशान्य भारतातल्या काही राज्यांवर होण्याची शक्यता असून या राज्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीचा काळ हा मत्स्य प्रजोत्पादनासाठी अनुकूल असल्यामुळे मत्स्यनिर्मितीला वाव मिळावा आणि मासळीच्या साठ्यांचं जतन व्हावं यासाठी एक जून ते एकतीस जुलै या कालावधीत किनारपट्टीलगतच्या मासेमारीवर बंदी घालण्यात आली आहे. या काळात समुद्र खवळलेला असल्यामुळे मच्छीमारांच्या जीवित आणि वित्ताचं रक्षण व्हावं हाही या बंदीमागचा उद्देश आहे. ही बंदी किनारपट्टीपासून बारा मैलांपर्यंत यांत्रिकी पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या नौकांना लागू राहणार आहे. मात्र पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या बिगर यांत्रिकी नौकांना ही बंदी लागू असणार नाही. या कालावधीत बंदी हुकूम मोडून यांत्रिकी नौका मासेमारी करताना आढळल्यास त्यांच्या नौका आणि मासळी जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बंदी काळात वादळी वातावरणामुळे मासेमारी करताना अपघात झाल्यास शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही असं सरकारच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळात दाखल होण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल असल्याचं हवामान विभागाच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. मुंबईसह ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी काल रात्रीपासून मान्सूनपूर्व सरी बरसल्या. आज दिवसभरात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जर्मन भेटीवर गेलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यात दहशतवाद आणि कट्टरतावाद या मुद्द्यांवर चर्चा. नजीकच्या काळात दोन लाख राज्य परिवहन बसगाड्या इलेक्ट्रिक वाहनांमध्ये परावर्तित होणार, नितीन गडकरी.
मानवी जीवनात प्रगती साधण्याचं शिक्षण हे उत्तम माध्यम, देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक संस्थांची गरज राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडून व्यक्त. शिक्षण संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांचं प्रतिपादन. केंद्र सरकारच्या ई पोर्टल योजनेविरोधात औषध विक्रेत्यांचा आज देशव्यापी संप, अन्न आणि औषध प्रशासनाकडून नियंत्रण कक्ष स्थापन. झिका आजाराला घाबरू नये, सरकारनं प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत, आरोग्यमंत्री दीपक सावंत यांची ग्वाही. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा बारावीचा निकाल जाहीर. आणि एक जून ते एकतीस जुलै दरम्यान यांत्रिकी नौकाद्वारे मासेमारी बंद ठेवण्याचा राज्य सरकारचा आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.